नमस्कार मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक या पदाची प्रतीक्षा यादी म्हणजेच वेटिंग लिस्ट कन्फर्म लागणार आहे. त्या संदर्भात आपण bmc कार्यालयामध्ये डिस डिस्प्लेवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल केला असता आपल्याला काय माहिती मिळाली कॉल रेकॉर्डिंगमध्ये ऐकू शकता. त्यामध्ये आपल्याला वेटिंग लिस्ट कधी लागणार आहे या संदर्भात देखील माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. असेच माहितीपूर्ण अपडेट आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. धन्यवाद.
नमस्कार, महापालिका, बोला.
हॅलो. नमस्कार सर, छत्रपती संभाजीनगरहून बोलतो आहे.
हां.
कार्यकारी सहाय्यक पदासाठी वेटिंग लिस्ट लागणार आहे का सर?
हॅलो.
हॅलो.
हॅलो, हां बोला.
सर, bmc कार्यकारी सहाय्यक पदासाठी वेटिंग लिस्ट लागणार आहे का?
सर, हे वेटिंग लिस्ट लागणार आहे का? अजून वेळ आहे वेटिंग लिस्ट लागायला.
म्हणजे लागणार आहे ना?
लागणार आहे, पण वेळ आहे त्याला अजून खूप.
तरी सर एखाद दोन महिना.
एक दोन महिने सर. हो हो, एक दोन महिने.
ठीक आहे सर.
हां.
Thank you. वेबसाईटवर येईल ना अपडेट?
हो हो.
ठीक आहे सर, thank you.
हां.